की बी ट्वेल्वचं काय वेगळं असं इंजेक्टेबल किंवा असं घ्यायची गरज नाही. का? कारण आपण जेव्हा स्प्राउट्स खातो, हिरव्या पालेभाज्या खातो, इनडायरेक्टली आपलं बी ट्वेल्व वाढण्यासाठी हेल्प करतं. दही खातो, दही हेल्प करतो बी ट्वेल्व वाढण्यासाठी. अंड्यातला योक आहे जसं म्हटलं, तो बी ट्वेल्व वाढण्यासाठी हेल्प करतो. आणि चिकन आणि मटन मधली जी कलेजी आहे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन B12 असतं. तर हे इनफ आहे तेवढं, ठीक आहे. आणि शक्यतो आता आपण नॉनव्हेज आहोत तर हिमोग्लोबिन आपलं कमी कधी नसतं किंवा आयर्न कमी कधीच कमी नसतं. पण लक्षात ठेवायचं की ज्या ज्यावेळी आपण पालेभाजी खाणार किंवा ज्याच्यामध्ये आयर्न आहे, heme iron or non heme iron म्हणतो, म्हणजे हिम आयर्न म्हणजे नॉन व्हेजिटेरियन सोर्सेस मधून मिळतं, जसं अंड असेल, चिकन मटन मधून वगैरे. नॉन हिम आयर्न म्हणजे कडधान्य असतील किंवा पालेभाज्या वगैरे असतील, तर त्या खात असताना जो ट्रॅडिशनल आपली जी मेथड आहे, लिंबू आपण पिळतो, तर तो लिंबू पिळतो, तर लिंबू हा प्रिकर्सर आहे आयर्न ॲब्झॉर्प्शनसाठी, की बेटर ॲब्झॉर्प्शन आयर्नचं होतं त्याच्यातून, आणि म्हणून तो लिंबू पिळला जातो. रेसिपी. त्यामुळे लिंबू लिंबाची फोडी ताटामध्ये असलीच पाहिजे प्रत्येक वेळी.